एरंडोली जिल्हा परिषद गट असेल किंवा पंचायत समिती गण असेल, यामध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा जोरदार प्रचार सुरू आहे. आपण बघू शकत असाल, आपण बेळंकीमध्ये आले आहोत. या ठिकाणी घर टू घर प्रचार सुरू आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी आहेत. घर टू घर प्रचार सुरू आहे. वाड्या वस्त्या असतील किंवा जे ग्रामीण भाग असेल त्या ठिकाणी प्रचार सुरू आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी मिरज पूर्व भागाचे नेते महेश मोरे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करू. कशा पद्धतीनं तुम्हाला लोकांचा प्रतिसाद मिळतोय, मतदारांचा प्रतिसाद मिळतोय?
प्रचार करत असताना सर्व लोकांनी आम्हाला भरभरून प्रसाद देत आहेत. घर टू घर प्रचार चालू आहे. स्वतः लोक फोन करून बोलवत आहेत, माहीत आता या, आम्ही तुम्हाला मतदान करणार आहे, फक्त आमच्या घरापर्यंत येऊन एकदा जावा, तुम्ही मतपत्रिका देऊन जावा. एवढे लोकांचे आमच्यावर प्रेम झालेलं आहे. जो काय माझ्यावरती थोडाफार पक्षाने अन्याय करून मला उमेदवारी डावलली, ह्या गोष्टीचा लोकांच्या मनामध्ये पूर्ण माझ्यासाठी सहानुभूती निर्माण झालेली आहे.
इकडे बघतोय की ते विकासाचा मुद्दा कुठेतरी बाजूला चालला आहे. एरंडोली जिल्हा परिषद मध्ये जे लढत होते ते लक्षवेधी होते, मात्र विकासाचा मुद्दा जाऊन टीका टिप्पणी, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. तर याबद्दल तुम्ही काय सांगा?
जे समोरचे उमेदवार आहेत त्यांच्याकडे कोणता विकासाचा मुद्दा नाही, पण एकच मुद्दा आहे त्यांच्याकडे, माझ्याबद्दल फेक निगेटिव्ह करणे, हा असा आहे तो तसा आहे सांगणे आणि स्वतःची सहानुभूती निर्माण करणे. स्वतः काय बोलायचं नाही, कोणापाशी जायचं बाबा हे बोल, हे दोन पैसे घे आणि बोल, हे त्यांचा उद्योग चालू आहे. आणि ह्या गोष्टीचा कोणताही मला फरक पडणार नाही, कारण जनता माझ्या पाठीशी आहे आणि ही निवडणूक नेत्याने नाही तर जनतेने हातात घेतलेली आहे. त्यांच्याकडे बोलण्यात काय नाही, बोलणार काय, बोलायला काय तर पाहिजे ना. विकास केला, कॅलेंडर काढली, कुठलं कॅलेंडर काढली, सलगरमध्ये विकास केला. अहो तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होता, प्रत्येकाने तुम्हाला मतदान दिले ना, मग त्या गावचा काय विकास केला तुम्ही? मग बोलायचं काय मुद्दा नाही, मग काहीतरी ह्याच्यात जरा चिखलफेक कर, ह्याला डिवोर्स त्याला डिवोर्स, हे उद्योग चालू आहेत.
कसं आहे, त्यांना खुलासा करण्यासाठी आणि जे प्रतिक्रिया देण्यासाठी त्यांच्याकडे काय नाहीच, कारण त्यांना माहिती आहे, त्यांना स्वतःलाही माहिती आहे की आपण काय केलं आणि काय नाही, कशा पद्धतीनं आज ते लोकांच्यात जाऊन मला लोक आर्थिक मदत करत आहेत म्हणून दाखवत आहेत. खरं तर ती आर्थिक मदत हिनीच कर द्यायच्या आतल्या अंगानं आणि त्याला त्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून तिने हातात घ्यायचे आणि लोकांना दाखवायचे की लोक मला मदत करल्यात. ती लोक आम्हाला येऊन सांगायला लागलेत की आम्हाला हिनीच दिलेत पैसे आणि लोकांना सांगतात की आम्ही मदत करलोय म्हणून ते व्हिडिओला घेऊन फिरायचं आणि ते लोकांच्यात संभ्रम तयार करायचा आणि माझी किती आपुलकी ही दाखवण्याचा जो केवळ प्रयत्न चालू आहे, त्यांना त्यांच्याही लक्षात आले की बाबा लोक जनताने आपल्याला नाकारलेले आहे, जनता आपल्यावर नाखुश आहे. कारण गेल्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक गावातलं एक काम त्यांनी दाखवायचं, एक काम जयश्री तानाजी पाटील या नावानं केलेलं एक कामाचा बोर्ड या 10 गावात दाखवायचं, आम्ही सांगेल ते त्यांनी ऐकायला तयार आहे. त्यांचं एक काम दाखवू दे या 10 गावात एक सुद्धा काम नाही. आमदारांनी केलेल्या कामावर मताचा जोगवा मागतात, यांचा त्यांचा काडी मात्र काही संबंध नाही. आम्ही भाजपमध्ये काम केलेली मंडळी आहे, आमच्या माध्यमातून कामं झालेले आहे, आम्ही पाठपुरावा केलेली कामं आहेत ती. आणि ते आज आपलं लेबल लावून जे स्क्रीन लावून फिरवत आहेत गावगावी, त्यांनी एक कामाचा बोर्ड दाखवू दे, त्यांच्या कामाचा आम्ही सांगेल ते ऐकायला तयार आहे. त्यांचं एक सुद्धा काम नाही, एक सुद्धा काम केलेलं नाही. जनता नाखुश आहे. हिने आत्ता कोणतरी जनतेमध्ये म्हणजे कोणतरी एखाद्या गावामध्ये वारलं केलं तर हिने आत्ता जे पायंडा पाडलाय किंवा एखाद्याचा वाढदिवस जे चालू केला आहे ते गेल्या 7 वर्षात 10 वर्षात केव्हा ह्या गावात कोण काय कुठल्या गावात काय कोणाचं म्हणजे अंत्यविधीला ह्याला त्याला कधी सवड नव्हती, पण निवडणुकीच्या काळात मात्र यांना असं पायवाट पाडलं लोकांच्या घरला वाढदिवस करायला. त्यांच्या आई वडिलांनी कधी वाढदिवस केला नाही, पण या बिचारांनी जाऊन घरात जाऊन वाढदिवस केलाय. म्हणजे एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण, लोक मतदार बंधू भगिनी एवढी सुज्ञ आहेत की लोक सगळं जाणतात कोण काय नाटकं करते कोण काय करते, लोकांच्या सगळ्या ध्यानात आहे. आणि येणाऱ्या 7 तारखेला लोक मतदानाच्या रूपानं याला विरोध याला काय जागा आहे, कोणाची कुठं जागा आहे ही दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि जनता आमच्या बरोबर आहे, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि आम्ही जनतेचा विश्वास सार्थ ठरवू. लोकांना कुठेही आम्हाला मतदान केलेल्याचा पश्चाताप होणार नाही किंवा आम्हाला साथ दिल्याच होणार नाही. आम्ही लोकांच्यासाठीच काम करणार आहे. 5 वर्ष इथून पुढे पुढच्या काळात येणाऱ्या काळामध्ये आम्ही जनतेच्या सोबत आहे आणि जनता आमच्यासोबत आहे, एवढंच बोलतोय. सर्व नागरिकांना, सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे, येणाऱ्या 7 तारखेला आपण घड्याळ्या चिन्हासमोरचं बटन दाबून आमच्या तिन्ही उमेदवारांना निवडून देऊन आपली सेवा करायची संधी उपलब्ध करून द्यावी अशी विनंती करतो.
राष्ट्रवादीचा प्रचार जोरात सुरू आहे आणि या ठिकाणी महेश मोरेंनी सुद्धा हे सांगितले की विरोधकांच्याकडे कुठलाही मुद्दा नसल्यामुळे फक्त फेक नॅरेटिव्ह सेट करायचा हाच त्यांचा उद्योग सुरू आहे, त्यांच्याकडे कोणतेही मुद्दे नाहीत असं मोरेंचं मत आहे. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Belanki.